यान्ति देवव्रता देवान् पितॄन् यान्ति पितृव्रताः भूतानि यान्ति भूतेज्या यान्ति मद्याजिनोऽपि माम्. देवांची पूजा करणारे देवांना मिळतात, पितरांची पूजा करणारे पितरांना जाऊन मिळतात, भूतांची पूजा करणारे भूतांना प्राप्त होतात आणि माझी पूजा करणारे भक्त मलाच येऊन मिळतात. त्यामुळे माझ्या भक्तांना पुनर्जन्म नाही. देवव्रतान देवव्रतान म्हणजे देवांची पूजा करणारे. मग कुठले देव? तर देवांची पूजामध्ये खूप काही देव, सगळ्या प्रकारचे देव त्यामध्ये आले. मग त्यांच्यासाठी जी काही पूजा करायची आहे त्याचे काही नियमाचं पालन आहे किंवा त्यांच्यासाठी केलेले यज्ञ आहेत, कुठलं अनुष्ठान आहे, मंत्रजप आहे आणि त्यासाठी लागणारं ब्राह्मण भोजन इत्यादी गोष्टी आहेत. हे सगळे व्रत देवव्रतामध्ये येतात. आता मग दुसरा आहे की याच्यामध्ये काय सांगितले आहे की देवव्रतांचे प्रकार दोन प्रकारचे, निष्काम आणि सकाम. म्हणजे कुठल्या तरी भावना ठेवून, कुठली तरी इच्छा ठेवून केलेली जी उपासना आहे ती सकाम उपासना, त्याचं सगळ्या उत अति उच्च त्याचं फळ जे आहे ते स्वर्गाची प्राप्ती. परंतु निष्काम मनानं जो देवपूजा करतो त्याची अंतःकरणाची शुद्धी होते आणि त्याचं परमकल्याण होतं. म्हणून आता पितृव्रत हे शब्द घेऊया. तर पितृव्रतामध्ये काय येतं? तर पितरांसाठी केलेलं श्राद्ध, तर्पण, त्यांच्यासाठी केलेलं ब्राह्मण भोजन, हवन, जप, पाठ, पूजा, जे शास्त्रामध्ये पितरांसाठी जे जे काही नियम दिले आहेत त्या नियमाप्रमाणे जो उपासना करतो ते पितृव्रतामध्ये ते सगळं येतं. जे लोक सकाम भावनेने या व्रताचे पालन करतात ते मेल्यावर पितृलोकात जातात आणि पितरांचेच स्वरूप प्राप्त करून घेतात. जास्तीत जास्त दिव्य पितरांच्यापर्यंत ते आपलं आयुष्य पोहोचू शकतात. पितरांचे दोन प्रकार, एक दिव्य पितर आणि एक पितर. दिव्य पितर हे कल्पांतापर्यंत राहत असतात आणि बाकीचे पितर पुनरपी जननम पुनरपी मरणम सारखे त्यांचं येणं जाणं होत असतं. आता घेऊया भूतेज्या, म्हणजे जो भूतांची उपासना करतो. भूत प्रेत इत्यादी ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या तामसी गोष्टी आहेत, यांची जे पूजा करणारे करतात त्यांचं फल हे तामसीचं आहे आणि ते अनिष्ट फल देणारं आहे. म परंतु जे माझी उपासना करतात त्यामध्ये मात्र भगवंत, माझी उपासना म्हणजे कोण? सगुण निराकार श्रीकृष्ण म्हणा किंवा उच्च कोटीचे देवता म्हणा, यांच्यासाठी जो उपासना करतो तो मद्याजीन म्हणजे तो मलाच प्राप्त होतो. म्हणजे भगवंताच्या दिव्यलोकी जातो आणि भगवंताजवळ राहतो किंवा भगवंताचे दिव्य स्वरूप प्राप्त होतो किंवा त्यांच्यामध्ये लीन होतो. म्हणजे ज्या काही प्रकारच्या समाधीच्या किंवा प्राप्ती आहेत त्या सगळ्या प्राप्ती त्याला होतात. म्हणून भगवान म्हणतात जो पितरांची उपासना करतो तो पितरांना प्राप्त होतो, जो देवांची उपासना करतो तो देवांना प्राप्त होतो, जो भूतांची पूजा करतो तो भूतांना नरकात प्राप्त होतो आणि जो माझी पूजा करतो तो मला प्राप्त होतो. श्रीमद् भगवद्गीता नववा अध्याय पंचवीसावा श्लोक. ओम नमो नारायण.